जंगल होतं आणि त्याच्यात एक घमंडी हत्ती होता. तो हत्ती रोज नदीवर पाणी प्यायला जायचा. तिथंच एक छोट्या मुंग्यांच्या वाळूला एक मुंगी राहायची. ती मुंगी रोज अन्न करून गोळा करून आपल्या घरी ठेवायची. एकदा ती मुंगी अन्न गोळा करून घरी चालली होती आणि आणि हत्ती रोज तिला त्रास देत असायचा. आणि मग एकदा ती मुंगी अन्न घेऊन घरी चालली होती, तर तो हत्ती म्हणला, काय रे मुंगी, ही हे हे अन्न घेऊन कुठं चाललीस? ती म्हणली, हत्ती, मी याला आमच्या घरी घेऊन चालली आहे. आणि आणि मग हत्ती म्हणला, आता आणि मग ती मुंगी म्हणली, आता लवकरच पावसाळा आहे. आणि आणि मग हत्ती म्हणला, बरं. त्या मोठ्या हत्तीने आपल्या सोंडेमध्ये पाणी भरून घेतलं आणि आणि मग मग त्या मुंगीवर फवारलं. पाण्यामुळे तिचं अन्न खराब झालं. आणि मग आई आणि मग प ते मुंगेला हत्तीचा खूपच राग आला आणि तिने विचार केला की ती त्या हत्तीला धडा नक्की शिकवेल. आणि आणि शेवटी अजून आणखी अन्न गोळा करण्यासाठी बाहेर पडली. तिने बघितलं की तो हत्ती तिथं झोपला आहे. पण तिला लगेच एक कल्पना सुचली. ती तिच्या जवळ आली आणि त्याच्या हत्ती आणि त्याच्या सोंडेत घुसली. सोंडेत घुसता तिने चावी घेण्यास सुरुवात केली. त्यामुळे हत्तीला त्रास झाला आणि तो उठून रडायला लागला. ते मुंगीने त्याचं रडणं ऐक मुंगीने तिचं रडणं नाही ऐकलं आणि चावी घेणं काहीच थांबवलंच नाही. हत्ती अजूनच रडायला लागला आणि त्यामुळे मुंग मुंगीने त्याचं रडणं ऐकलं आणि त्याच्या सोंड्यातून बाहेर आली आणि मग म्हणाली, आता कळलं ना हत्ती, कोणी छोटा या मोठा नसतो. स्वतःचा गर्व स्वतःला स्वतः स्वतःवर गर्व नाही करायचा. आणि आणि मग त्या गोष्टीतून आपण काय शिकलो मित्रांनो, की की कोणी छोटा असून मोठा नसतो. आ, ती काळजी स्वतःचीच काळजी घ्यावी लागेल.